गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. हे बघा हाऊस, ह्या काकांनाच आपण आता फॉलो करूया.
घरचे पहिले.
तर फायनली आपण आता मुंद्रा आयलंडला पोहोचलोय. करीचा भात असतो, करीचा भात, तर साधारण तशी चव आहे आणि वरतून खोबरं टाकलंय. अण्णा आपल्याला कुठे कुठे नेत आहेत? तर यांनी आमच्याकडून तीन तासाचे घेतले चार हजार रुपये. वडक्कम वडक्कम अण्णा. तर आमच्या भाईने हे जे काय घातलंय लुंगी म्हणून, ती लुंगी आहे की अजून याला काय म्हणतात?
एक खाली एक वर, एक खाली एक वर. आता तुम्ही अभिषेक आणि रुपेश यांचा साऊथ इंडियन डान्स बघणार आहोत. स्टार्ट.
नमस्कार मंडळी, मी अभिषेक आपलं स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये की ज्याचं नाव आहे sangameshwari talk. तर मित्रांनो, आज आहे आमचा केरळमधला तिसरा दिवस. तर आता आप-, आज आपण आता चाललेलो आहे बोटिंग करायला. तर चला लवकर जाऊया बोटिंग करायला. कालच आम्ही बोटवाल्यांशी वगैरे बोलणं झालं आहे, बुकिंग वगैरे आमचं करून ठेवलं आहे. आपण डायरेक्ट जाऊया बोटिंगच्या इथे. तर हे बघा, हे आमचं आहे रिसॉर्ट. मी रिसॉर्ट दाखवलं नव्हतं दिवसाचं, तर रिसॉर्ट पाहून घ्या. आणि ह्या रिसॉर्टलाच असणारा स्विमिंग पूल. तर प्लॅन असा आहे की बोटिंग करून यायचं आहे संध्याकाळपर्यंत आणि संध्याकाळी स्विमिंग पूलमध्ये थोडंसं स्विमिंग करायचं आहे. तर बघूया आपण आता जाऊया आधी बोटिंग करायला, तिथे किती वाजतायत आणि किती वेळ होतो आहे. तर आल्यानंतर आपण स्विमिंग करूया. हे बघा, इकडे यांचं फोटो सेशन चालू आहे. स्विमिंग करायच्या आधीच फोटोशूट. तर आपली बोट आता आलेली आहे, आपण चाललोय बोटीच्या दिशेने. बघा व्ह्यू, बघा व्ह्यू. तर चला, ही आपली आहे बोट. ह्या बोटीतनं आता आपण जाणार. अण्णा किती जाणे का इधर से?
Munro Island.
Munro island.
Yes sir.
इथून आता आपण जातोय मुंद्रो आयलंड. ओ ओ.
Life jacket.
आता निघालेलो आपण सर्वांनी एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती जागे वाले की. हा, गारा ना, गारा कोण घालणार आहे? बाई गारा घालणार आहे नाही? तर चला आपण मनरो आयलंडला जातोय, मनरो आयलंडला बोटिंगसाठी.
The lake, lake finish, uh, river start.
River. River start इधर.
And then these are all mangrove trees, uh, mangroves.
ये mangrove trees, okay.
Mangroves का specialty मालूम है आप लोगों को?
नहीं.
नहीं.
Mangrove fish ना?
No, no, mangroves two hundred type of species है.
Trees trees.
okay.
Okay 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 two hundred types.
Uh, different types of uh, mangroves है. This is one type.
Okay. काय समजलं ना?
And uh, this important is photosynthesis.
mangrove.
Anybody heard about photosynthesis? Means Prakasha Samsleshana.
Photo.
The cooking time. Trees are cooking time.
Okay.
Now the tree are, trees are cooking time. All trees. That time the trees are cooking time.
Okay okay okay
They are taking carbon dioxide and releasing oxygen.
Okay.
And another time means evening time, opposite. They are taking oxygen and carbon dioxide. But the mangroves twenty-four hours, any time they are
okay
Oxygen.
taking carbon dioxide and releasing oxygen.
Good, good.
Because the oxygen balancing in our Kerala.
Balancing our nature.
And first important. Second important, ये रूट का अंदर फिश ब्रीडिंग फैसिलिटीज है, इसलिए फिश ये इसका रूट का अंदर फिश ब्रीड करते हैं.
Okay.
okay.
उनको खाना मिलता है.
Second facility. Third facility is soil irrigation resisting. The roots are very healthy because waves and tsunami and soil irrigation, everything is resisting the roots and the mangroves.
तर फायनली आपण आता मुंद्रा आयलंडला पोहोचलोय. इथं आता उतरूया आपण आणि बघूया आता काय काय. चला चला
आजचा अहवाल आम्ही
चला, ह्या काकांनाच आपण आता फॉलो करूया. ते आता आपल्याला नेत आहेत त्यांच्या रिसॉर्टला. अरे
हो प्रॉब्लेम नाही नाही हो, जस्ट विचार ना नुसता असंच असंच विचार नुसता.
हे प्रॉन्स आहे बरोबर. हा. काय?
आम्ही आलो होतो ब्रेकफास्ट करायला आणि त्यांनी बघा काय
ओके.
विचार फक्त, बाकी काय नाही.
दाखवलंय. <laughs>
कसं आहे कसं.
Thank you.
ना विचारलं.
अंडा करी आणि पुट्ट हे आहे ते, हे पुट्ट, इसको क्या बोलते हैं?
Plate, plate on dining. Puttu puttu, a puttu, a idiyappam.
Idiyappam. अंडा करी आणि पुट्ट आहे.
ये भी चावल का रहता है क्या?
चला आता नाश्ता करूया.
ये भी चावल का रहता है? चावल का.
चला मंडळी, आपला नाश्ता आलाय. हे पुट्ट आणि अंडा करी, तर ते पहिलं बघू ट्राय करून कसं लागतंय.
अरे हा वरीचा भात आहे.
वरीचा भात असतो, वरीचा भात, तर साधारण तशी चव आहे. आणि वरतून खोबरं टाकलंय, काहीतरी वेगळं आहे.
अण्णा
चला आपण आता ह्या बोटीतून निघालेलो आहे आणि ह्या बोटीतून आता आपण जाणार आहोत दुसऱ्या बोटीमध्ये, जी केरळाची ट्रेडिशनल बोट असते, तर त्याच्यामध्ये. तर चला आता ट्रेडिशनल बोटीमध्ये जाऊया.
चला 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 चला.
चला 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 चला. आता ह्या बोटीतनं ही लाकडाची ट्रेडिशनल बोट, तर त्याच्यामध्ये आता शिफ्ट होतोय आपण.
പത്ത് പന്ത്രണ്ട്
हा, डायरेक्ट लाकड लाकडामध्ये.
चला
ഒരു മനുഷ്യനില്ലാത്ത ദിവസം ഇതൊക്കെ.
चला.
बघूया. आता तर उन्हातनं अजूनच बेकार हालत होणार आहे.
വെള്ളിയാഴ്ച, ശനി പോലും അല്ല. ഇവനെന്തേ അനീഷ്
चला लाकड
എവിടെ പോയി?
टोपी पाहिजे रे आता. ए चल बस बस.
चला
ए, पाण्याच्या बाटल्या असतील तर बघा तिकडे.
इथं बस, इथं बस.
जाऊया आपण ह्या लाकडाच्या बोटीतून.
परत यायचंय आपल्याला.
हो
वापस आहे तरी.
चलो, अण्णा गेलेत आपल्याला सोडून, ते पुन्हा आपल्याला न्यायला येणार आहेत. तर तत्पूर्वी आपण आता ह्या लाकडाच्या बोटमधून प्रवास करूया. हे बघा,
फुल हेवी आहे, लोडेड आहे एकदम.
होय,
त्याला हे नाही पण अरे हा, हे ह्याच्याने मस्त झाला.
तर हे बघा, सेम इटलीसारखं आहे, इटलीसारखी आहे, <clears throat> इटलीसारखी सिस्टीम बघा. सगळ्यांनी आता वाकायचंय खाली. ओ
आम्ही अजिबात नाही बघ, मी अजिबात नाही. ही टल्ली हे बघ, नको बघ. अबो अबो किती वागलाय. अरे प्रमाणाच्या बाहेर वागलाय.
जाम भारी.
अरे केस नाही ना त्याला, डायरेक्ट धक्का ना.
तर हे आहे केरळचं सौंदर्य, मस्तच.
आणि यशस्वी लँडिंग झालेली आहे.
झालेली आहे.
यशस्वी लँडिंग झालेली आहे.
कंटिन्यू.
तर आता तुम्ही ड्रोन शॉट एन्जॉय करा.
येस.
चला ड्रोननी केरळ बघूया.
घाबरून कुठे बसलाय बघ.
एवढी छोटी वाट आहे आणि एवढीशा छोट्या वाटेतून ही आपली एवढी मोठी होडी, काय टेक्निक आहे भारी.
रुपेश, आता असं तर रुपेश
ए, बस वरती, वरती बस.
हे बघा,
मी तुम्हाला म्हटलं ना आपलं
एवढ्याशा छोट्याशा जागेतून आपली होडी पास होते. सही आहे.
हा, ये समोर बघ, समोर बघ फांदी.
अण्णांचं जजमेंट बघा, अण्णांचं जजमेंट
हे आता चालू ठेव, चालू ठेव. हा मी बघ.
एक नंबर.
ए, आ, उ, आ, उ.
सही. पुढे आता आमच्या अजून एक बोट आहे. कदाचित ट्रॅफिक जॅम झालाय वाटतं. ट्रॅफिक जॅम आहे पुढे, सिग्नल लागलाय.
हा, यस यस, ट्रॅफिक सिग्नल आहे. काय आलंय? ट्रॅफिक वाला अडून लायसन नाही, गाडीची कागदपत्र हलवलेच असं. अमेझॉन हा भाई,
फुल ॲडव्हेंचर ॲमेझॉन.
फुल अमेझॉन हा, फुल अमेझॉन.
सही. ते आता झालंय ट्रॅफिक जॅम,
अरे त्यांचा अण्णा फोटो काढतोय.
कारण हे सगळे मुंबईवाले बसलेत तर त्यांना ट्रॅफिकची सवय आहे, त्यामुळे इकडे पण त्यांनी ते आल्यामुळे इकडे पण ट्रॅफिक जाम झाले.
हा ती बा
बेकार जाईल तिकडे ट्रॅफिक जाम. चला, टनेलमधून आता आपण आलेलो मेन हायवेला. जबरदस्त टेक्निक आहे मामांची. एवढ्याशा जागेतून आम्हाला आणलं. मेन मेन हायवेला झालो असंच म्हणायला लागेल आता.
परत आपल्या तिकडे सोडणार
आता आपण आता परत तिकडे जाणार.
उतरायचं दोघं.
चला, ही पण आमची राईड झालेली आहे करून.
हे आपलं आपलं जॅकेट घ्या रे.
सगळ्यात भारी राईड होती ती ही होती मागासपेक्षा.
होय होय, मग तुझी ही मस्त.
जबरदस्त सिनारिओ बघायला मिळाले. अरे भाई पडला
ए जाऊ जाऊ, बाजूला बाजूला.
भाई, घालिंग लोटांगण.
भाई इकडून या, मधून या, इकडून नको तिकडं.
आपली ही बोटिंग करून झालेली आहे आणि आता आपण चाललेलो आहे ज्या पहिल्या बोटीतून आलो होतो तर तिकडे चाललो आहे आपण परत. तर तू तुम्ही केरळला कधी आलात तर नक्की हा बोटिंगचा आस्वाद घ्या, खूप छान आहे. तुम्हाला आता ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणारच आहे. आपण ड्रोन शॉट वगैरे घेतलेले आहेत ते सुद्धा बघायला मिळतील. तर चला आता आपण जाऊया आपल्या मेन बोटीकडे. आपली मेन बोट आलेली आहे, तर ह्या बोटीतून आपण बसून आपल्या रिसॉर्टच्या लोकेशनला जातो आहे, जिथून आपण सकाळी निघालेलो. तर आपण आता पुन्हा तिकडेच जातो आहे. तर चला, आपला आता हा परतीचा प्रवास असणार आहे सकाळच्या बोटीतून या.
चला तर मग जाऊया.
चला तर किधर जाने का इसके अंदर,
चला चला.
हा हा
इसके अंदर. ते बघा आता आपण ह्याच्या आतमध्ये जातोय.
ऑनलाइन का काम नहीं देखती
मँग्रोव्हचा टनेल आहे, मँग्रोव्हचा टनेल.
मैं. वही पूछ रहा था, उनका नंबर देता हूँ, वो करेंगे आपका काम. एडवोकेट निधि शिंदे का.
आता हे फर्स्ट टाइम बघतोय आम्ही. याचं काय मिनिंग आहे ते आता मनीषा सांगणार आहे.
नमस्कार मित्रांनो, ही चायनीज फिश टेक्नॉलॉजी आहे, पूर्वीच्या काळापासून आहे. याच्यामध्ये काय करतात, रात्रीची इलेक्ट्रिसिटी यांना जनरेट होते. त्यावरती लाईट्स आहेत, त्या लाईट तुम्ही बघू शकाल.
Right attract.
त्या लाईट्स ते तिकडे पॉवरने आतमध्ये ह्याच्यावर पडतात, जमिनीत सरफेसवरती, इनसाइड the C.
Sir, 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 sir.
पाण्यावर.
आणि त्याच्यामध्ये लाईट पडल्यामुळे सर्व मासे एकत्र येतात, असे एकदम एकत्र येतात
Shrimps and prawns.
अट्रॅक्ट अट्रॅक्ट होतात, अट्रॅक्ट.
असे. आणि त्याच्यानंतर ते त्यांचं जाळं असं असतं, ते असं टाकतात,
Every fifteen minutes they pulling up and down.
अच्छा अच्छा, म्हणजे ही Chinese technology आहे, मासे पकडण्याची चायनीज चायनीज टेक्नॉलॉजी.
pulling up and डाऊन. हा,
काय नजर असते त्यांची, बापरे.
कितना चल के जाते
तर
No, no, walking distance.
walking five minute ten minutes.
आता आपली बोट राईड पूर्ण झाली आहे.
या लवकर.
हे बघा, दोन्ही ब्रो बोट राईड करून झाल्यात, मस्त होत्या.
ना एक नंबर ना.
दुसऱ्या बोटीचा एक्सपिरियन्स खतरनाकच होता. तर आता आपण आपल्या जाणार आता रिसॉर्टवर. रिसॉर्टवर जाऊन थोडा वेळ आराम करून स्विमिंग करायचं आहे. स्विमिंग पूल आहे तर तिथे स्विमिंग करायचं आहे. तर आता आम्ही आलो आहे, आमचं बोटिंग वगैरे करून झालं आहे. तर ह्या साहेबांनी आम्हाला खूप छान असं ट्रीट केलं. अं, सर आपका नाम?
William.
William. तर हे होते विल्यम साहेब. आणि जर तुम्ही इथे अष्टमुंडी या एरियामध्ये कुठे असाल, अ, अष्टमुंडी या एरियामध्ये तुम्ही येणार असाल तर अ, इथे बोटिंग करू शकता.
Somebody boating.
तर ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. अ, तो आपका नंबर क्या है, फोन नंबर?
Eight five four seven two eight three five six nine.
हां, Okay. तर अ, अष्टमुंडी बोटिंग म्हणून यांची सर्व्हिस आहे. तर कोणी कधी महाराष्ट्रामधून वगैरे ह्या भागात येणार असेल आणि आज आम्ही जशी बोटिंग केलेली तशी करणार असाल तर विल्यम सरांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर चलो, thank you.
Okay, bye bye.
Yes.
Welcome.
तर यांनी आमच्याकडून तीन तासाचे घेतले चार हजार रुपये. तीन तास पूर्ण बोटिंग राईड होती. म्हणजे पहिली आधी ही शिप होती, म्हणजे ही बोट होती प- पहिली. त्यानंतर अ, थोड्या अंतरामध्ये अ, थोड्या आतमध्ये गेलेलो. त्यानंतर जी ओपनवाली बोट होती, जी ट्रॅडिशनल बोट होती आपली, तर ती होती. आणि त्याच्यातून मग नंतर मँग्रोव्ह राईड वगैरे होत्या. तर ते मजा म्हणजे चला चला आपण आता पोहायला जातोय. चला, सगळं स्विमिंग स्विमिंग कॉस्ट्युम बिस्युम बघा कसं आहेत. सगळ्यांनी स्विमिंग कॉस्ट्युम वगैरे घातलेत. हा हा खरा स्विमिंग कॉस्ट्युम आहे, ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे.
वरती वरती वरतून गाडी द्या, वरतून.
चला चला चला, पटपट चला, स्विमिंग पूल बंद होणार आहे.
वाटत नाही तू. आम्ही गेल्यावर ए, तू ते बघ झोपले.
होय. आम्ही गेल्यावर आम्ही गेल्यावर आपणच जाऊन बंद करायचं आता. त्याला घे, त्याला घे, त्याला घे.
अरे हे टॉवेल का आणलं तू?
अरे हा टॉवेल मी घरातून आणला होता. मी कुठे पण जातो ना, होय, वैयक्तिक टॉवेल.
आमचा वैयक्तिक टॉवेल दोघांचा.
होय होय.
ए, ते परत हे केलं, रिफिल केलं, ते बाटल्या रिफिल केलं.
आम्ही जायचं तिथं हाच टॉवेल वापरतो. चला, स्विमिंग करायला जातोय आता.
हे बघा, मी एकच टॉवेल आणलाय, हे साहेबांनी बघा किती टॉवेल आणले. हे बघा काय करते ते बघा, हे बघा काय चालू आहे. तर आता आपण ड्रोन आणलाय, आपण इथं आता ड्रोन फ्लाय करणार आहे आणि ड्रोननी तुम्हाला पूर्ण आमच्या रिसॉर्टचा व्ह्यू, स्विमिंग पूल व्ह्यू तो तुम्हाला बघायला मिळेलच. वन टू थ्री. तर मस्त असा स्विमिंग वगैरे करून झालाय. तर आता फटाफट शॉवर घेऊया आणि खाली सनसेट बघायला जाऊया. तर चला आता पटपट आधी शॉवर घेऊया आणि एक स्पेशल असा केरळी लुक असणार आहे, तर तो वेअर करून आपण जाऊया खाली. तर असा आहे आमचा हा गेटअप आणि आम्ही हा केरळा लुक करून आता चाललेलो आहे कोलम मार्केटमध्ये. तर केरळाची खाद्यसंस्कृती बघितलेली, केरळाचं नेचर बघितलेलं, तर केरळाची वेशभूषा तर ती केली नाही तर साऊथ इंडियामध्ये आल्यासारखं वाटतच नाही आहे. तर आम्ही आता सगळे बघा, सगळ्यांचा हा गेटअप आहे.
I like South tradition.
Yes, तर आम्ही आता हे साऊथ इंडियन कपडे घालून आता चाललेलो आम्ही कोलम मार्केटमध्ये.
Kolam मार्केटला.
तर हे बघा आमचे सगळे अण्णाज.
सो let's go. अण्णाज.
चलो अण्णा, चलो चलो चलो, let's go. <laughs>
हे या दोघांची हात माझी फुल लुंगी. हा
चला तर आता South Indian South Indian dance बघायला मिळतोय तुम्हाला. South wait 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 South Indian dance बघायला मिळतोय. फर्स्ट आहेत समीर राजमभाई, मनीष ठाकूर, खाडगे साहेब.
वडक्कम. वडक्कम.
तर पहिला परफॉर्मन्स होतोय तो थ्री स्टार. चलो ready, one two three start. <laughs>
आता तुम्ही अभिषेक आणि रुपेश यांचा साऊथ इंडियन डान्स बघणार आहोत. स्टार्ट.
कोरियोग्राफर रुपेश मारेंगे, कोरियोग्राफर रुपेश मारेंगे.
हा,
हाँ सही है, ये सही है.
हे बघ असं, एक खाली एक वर, एक खाली एक वर. आणि टिकू आणि टिकू.
ला आपले डान्सर रेडी आहेत, तर दिल थाम के बैठी है. अगला परफॉर्मन्स है.
सही है, सही है, हो गया. तर आम्ही आता आलोय रूमवरती. मस्त होता आजचा दिवस.
होय.
सकाळी बोटिंग केलेली, त्यानंतर स्विमिंग झाली. स्विमिंग करून नंतर आमचा केरळचा ट्रॅडिशनल लुक पण पाहिला असाल. तर असा होता आजचा सगळा दिवस. अं, तर मित्रांनो, अं, हा आजचा हा आमचा तिसरा दिवस होता आणि हा तिसऱ्या दिवसाचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय आणि उद्यापासून आमची रिटर्न जर्नी असणार आहे.
खूप
तर बोला रुपेशजी, बोला.
खूप अनुभव आणि हे आम्ही अं, अनुभवाची शिदोरी आम्ही घेऊन जातोय आणि खूप छान वाटलं केरळ बघायला.
हो, तर मी नक्की सांगेन, जर केरळला येणार असाल तर या, खूप छान केरळ आहे.
आणि
म्हणजे इथलं ट्रॅडिशन म्हणा, इथली लोकं म्हणा, खूप कोऑपरेटिव्ह, खूप छान आहे. का आपला भारतच छान आहे, पण त्यातल्या त्यात आता मी फर्स्ट टाइम आलो केरळला, तर केरळ खूप भ- भारी आहे. तर चला मित्रांनो, आपला हा ब्लॉग मी हा इथेच एंड करतोय.
चला.
अं, जर तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग जर आवडला असेल तर अं, आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपलं मत अं, व्यक्त करा, अं, मत नोंदवायला विसरू नका. तर चला, उद्या आता भेटूया आपण, रिटर्न जर्नी होणार आहे आपली. तर हा आजचा आपला केरळमधला शेवटचा ब्लॉग असणार आहे. चलो, गुड बाय.